नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक वृत्त समोर आलेलं असून सुप्रसिद्ध नृत्यांगना अभिनेत्रीची हत्या झाल्याची खळबळजनक घटना समोर आलेली आहे. जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध मॉडेल नृत्यांगना शीतल चौधरी वय तेवीस वर्ष यांच्या हत्येने सर्वत्र खळबळ उडालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्रीचा मृतदेह कालव्यात आढळलेला आहे. पानिपत येथून अभिनेत्री शीतल बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती. त्यानंतर तिचा शोध घेण्यात आला. त्यावेळी ही दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शीतल या पानिपत जिल्ह्यातील खलीलान मजार गावच्या रहिवासी होत्या. शीतल यांना सिम्मी चौधरी या नावाने देखील ओळखलं जात होतं. त्या त्यांच्या बहारदार नृत्यासाठी ओळखल्या जात होत्या. तसेच त्या एक प्रसिद्ध सोशल मीडिया स्टार म्हणून ओळखल्या जात होत्या. आता अभिनेत्रीच्या अचानक निधनाने मनोरंजन विश्वाला धक्का बसलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेत्री नृत्यांगना शीतल चौधरी उर्फ सिम्मी चौधरी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.